SANGLI महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना जाहीर, दोन आणि तीनमध्ये बदल, हरकती सूचनांसाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत. SANGLI महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना बुधवारी जाहीर झाली. यात SANGLIतील दहा प्रभागांची रचना दोन हजार अठराच्या निवडणुकीप्रमाणेच कायम राहिली, तर कुपवाड आणि मिरजेतील प्रत्येकी एका प्रभागात किरकोळ बदल करण्यात आले. या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती आणि सूचनांसाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. प्रभाग रचना कायम राहिल्याने इच्छुकांच्या अपेक्षांना धुमारे फुटले आहेत. महापालिकेतील नगरसेवकांची मुदत संपून दोन वर्ष झाली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पालिका निवडणुकीच्या कामकाजाला गती आली होती. प्रशासनाने दोन हजार अकराची लोकसंख्या गृहीत धरून प्रारूप प्रभाग रचना तयार केली. ही रचना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य निवडणूक आयोगाला सादर करण्यात आली. निवडणूक आयोगाच्या निर्देशानंतर महापालिका प्रशासनाने बुधवारी प्रारूप रचना जाहीर केली. पालिका मुख्यालयासह चार प्रभाग समितीत प्रारूप रचनेचा आराखडा प्रसिद्ध करण्यात आला. प्रभागात बदल झाले की कायम राहिले हे पाहण्यासाठी इच्छुकांसह राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेत गर्दी केली. दोन हजार अठराच्या निवडणुकीत अठ्ठ्याहत्तर नगरसेवकांसाठी वीस प्रभाग होते. हीच रचना प्रभाग रचना यंदाच्या निवडणुकीसाठी कायम ठेवण्यात आली आहे. केवळ मिरज आणि कुपवाडमधील दोन प्रभागात किरकोळ बदल करण्यात आले. या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती दाखल करण्याची मुदत पंधरा सप्टेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी पाच ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.